हॅलो नमस्कार, मी प्रियंका. चकली बघा आपली किती छान गोल गरगरीत काटेदार मस्त खुसखुशीत कुरकुरीत छान तयार झालेली आहे. तर अशीच जर तुम्हाला चकली बनवायची असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही भाजणीचा व्हिडिओ अजून बघितला नसेल ना तर या आधीचा व्हिडिओ आहे, चॅनलवरती जाऊन नक्की बघा. सगळ्या टिप्ससहित व्हिडिओ शेअर केलेला आहे. अशीच जर तुम्ही भाजणी आणि चकली जर अशीच बनवली ना तुमची चकली अजिबात बिघडणार नाही आणि अजिबात फसणारसुद्धा नाही. अशाच माझ्यासारख्याच खुसखुशीत कुरकुरीत आणि काटेदार तुमच्यासुद्धा चकल्या तयार होतील बरं का. दिवाळी म्हटलं की आपल्या बायकांना चकली ही आवडते. सगळ्यांसमोर डोळ्यासमोर दिवाळीचा फराळ बनवायचा म्हटलं की आपल्याला सगळ्यात आधी पटकन डोळ्यासमोर येते ती चकलीच, हो ना. तर चला तर मग अशीच सगळ्यात सोपी पद्धतीने मी तुमच्याबरोबर चकलीची रेसिपी शेअर करत आहे. अगदी प्रत्येकाला जमेल. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी तुम्हाला एकदम परफेक्ट अशी प्रमाणात चकली ही तयार करता येईल. अजिबात चुकणारसुद्धा नाही आणि फसणारसुद्धा नाही. सगळ्यात आधी 1 किलो पीठ छान गिरणीतून दळून आणलेलं आहे. भाजणी छान केल्यानंतर दळून आणलेलं आहे. बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. त्यानंतर चाळणीच्या मदतीने चाळून घ्यायचं आहे. याने काय होतं, जो काही कचरा वगैरे असेल ना तर तो वरती राहतो, ते काहीच निघत नाही, पण तरी पण आपण चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये आपले घरगुती मसाले आहेत ना ते घालूयात. इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी 2 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1.5 चमच मीठ घातलेलं आहे 1 किलोसाठी. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. ओवा घातलेला आहे. ओवा तुम्ही दळण दळून आणताना सुद्धा घालू शकता. त्यानंतर पांढरे तीळ घातलेले आहेत 1 चमचा. एवढ्या आता चकलीसाठी आपल्याला तेलाचं मोहन तयार करायचं आहे. तेलाचं मोहन तयार करण्यासाठी 1 किलोसाठी मी ते अर्धीला थोडंसं वरती तेल घेतलेलं आहे. हे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल हे कडकडीतच गरम करून घ्यायचं, यानेच आपल्या चकलीला खुसखुशीतपणा येतो. खुसखुशीत आणि कुरकुरीत ते मोहन घातल्यानेच चकली तयार होते. तोपर्यंत तेलाचं मोहन तयार होतंय ना तोपर्यंत काय करायचं आहे, जे काय आपण मसाले पिठामध्ये घातलेले आहेत ना ते छान असं मिक्स करून घ्यायचं पिठाला आणि मग छान आपलं तेलाचं मोहन तयार होतं तोपर्यंत हे तेलाचं मोहन छान असं पिठावरती टाकून घ्यायचं. तेलाचं मोहन छान असं तयार झालेलं असलं ना की असं ते पिठावरती छान असे बुडबुडे यायला सुरुवात होते की समजायचं की आपलं मोहन छान तयार झालेलं आहे. आता हे चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने करू नका, पोळेल, चटका बसेल. छान असं चमच्याच्या साहित्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आणि थोड्या वेळानंतर मग हाताने व्यवस्थित हाताला चोळून घ्यायचं पीठ, सगळं कडानं कडा पिठाला लागल्या गेला पाहिजे हा तेलाचं मोहन. एवढं आपल्याला हाताने व्यवस्थित हातावरती चोळून पीठ हे घेता येईल ना तेवढं घ्या. याच्या ना तेल जे आपण टाकलेलं असतं ना त्याचे ना असे छोटे छोटे जे गोळे आहेत ना आपण म्हणतो ते तयार होतात. आणि असं हाताने पीठ जर चोळलं ना ते सगळं मिक्स होतं. इथे तुम्हाला दिसतच असेल अशा प्रकारे तयार होतं. त्यामुळे पीठ ते 10 मिनटं तरी तुम्ही व्यवस्थित चोळून घ्या, जेणेकरून पिठाच्या असं कडाना कडाला तेलाचं मोहन व्यवस्थित लागेल आणि आपली चकली छान कुरकुरीत होईल. पीठ मस्त तयार झालं पाहिजे. याचं पीठ जर तेलाचं मोहन व्यवस्थित लागलं की असा कलर बदलतो छान. आता हे कडाना कडा याला लागलेला आहे. आता यासाठी काय करायचं आहे, पीठ मळण्यासाठी थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. पाणी हे गरमच करून घ्यायचं आहे चकलीसाठी. तेलाचं मोहन लागलं की नाही हे बघण्यासाठी असा याचा मुटका तयार करून घ्यायचा आणि हा असा जरा फुटला ना तर समजायचं की आपलं तेलाचं मोहन छान पिठाला लागलेलं आहे. आता इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि गरम पाण्याच्या साहाय्याने चकलीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आधी मळून घ्या, नंतर थोडं थोडं करून छान हाताने पीठ मळून घ्या. घट्ट जेवढं घट्ट मळता येईल तेवढं घट्ट पीठ मळून घ्या चकलीसाठी. थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम टाकू नका, पीठ पातळ होण्याची शक्यता असते. घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे, पीठ तयार झालेलं आहे. आता याला ना 10 ते 15 मिनटं असं साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बाकीची जी तयारी आहे ना चकलीची ते तयारी करून घेऊया. 15 ते 20 मिनटं याला छान मुरू दिलं ना आपलं पीठ परफेक्ट तयार होतं. पर्यंत कढई ना छान कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात चकली तळण्यासाठी. आणि हा जो आहे ना साचा, चकलीचा साचा मी इथे घेतलेला आहे. छान याला काटे खूप छान येतात याने. तर याला ना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण बाजूने. व्यवस्थित तेल लावलं ना चकली आपली छान अशी खाली पडते आणि व्यवस्थितसुद्धा पडते, अजिबात पीठ चिटकत नाही चोऱ्याला वगैरे. छान असं आता हे तेल वगैरे लावून घेतलं ना याच्यामध्ये दाबून असं पीठ भरायचं आहे, जेणेकरून त्या चकली पाडत असताना ना तुटणार नाही वगैरे असं. त्यासाठी दाबून असं कुठेही मध्ये जागा शिल्लक राहिली नाही पाहिजे, असं पीठ तयार यामध्ये दाबून भरून घ्या, जेणेकरून चकली छान ताटावरती पडेल. आता छान अशा चकल्या पाडून घेऊयात. इथे तुम्ही ताटावरती पाडून घ्या किंवा पेपरवरती पाडा किंवा छोटे छोटे तुमच्याकडे प्लेट असतील ना तर प्लेटवरती सुद्धा तुम्ही पाडून घेऊ शकता. आता इथे अशा छान तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पाहिजेत ना तेवढ्या आकाराच्या तुम्ही अशा गोल छान किती बघू शकताय काटेरी तयार आपल्या चकल्या तयार होत आहेत ते. अशा सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आता ह्या सगळ्या चकल्या पाडून घेतल्या ना बऱ्याच जणांचे काय प्रॉब्लेम होतात की यांना चकली अशी तेलामध्ये टाकताना ना अंगावर उडते किंवा काय होते, प्रत्येकाचे ज्याचे त्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पुढे मी एक ट्रिक सांगते, ती नक्की फॉलो करा. तोपर्यंत मी सगळ्या चकल्या इथे पाडून घेते.
आपलं उलतणं वगैरे जे असतं ना त्याच्यावरती अलगद अशी चकली सगळी पूर्ण तयार उचलून घ्यायची आणि तेच तेलामध्ये असं अलगद सोडून द्यायचं. याने काय होतं, तेल अंगावरती उडत नाही आणि आपल्याला टाकायला हाताला वगैरे अजिबात चटका वगैरे बसत नाही. तर असं साधी सोपी ट्रिक वापरा, तुम्हाला अजिबात काहीच प्रॉब्लेम येणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही तेलामध्ये चकली सोडली तर ना. तर ह्या चकल्या एकदम मीडियम गॅसवरती जोपर्यंत चकली आपली तळली गेली नाही ना तोपर्यंत चकलीचे बुडबुडे हे थोडे जास्तच असतात. छान असे बुडबुडे कमी झाले की आपली चकली छान तळली गेली आहे असं समजायचं. छान अशा सगळ्या चकल्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे चकल्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. मीडियम गॅसवरती या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अजिबात पलटायची वगैरे घाई करायची नाही आहे. व्यवस्थित दोन्हीही बाजूने छान तळून घ्यायच्या आणि मग काढून घ्यायच्या. एका पेपरवरती काढून घ्या. किती बघू शकता किती छान, अजिबात अशा चकल्या तुम्ही बनवल्या ना, टाकल्या कशा तरी तुम्ही तेलामध्ये मोडणार नाहीत, काहीच होणार नाहीत. तर बघू शकता किती कुरकुरीत, खुसखुशीत आणि गोल मस्त आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी आता ह्या शेवटपर्यंत जरी ठेवल्या ना तर त्या मोडणार नाहीत, तुटणार नाहीत आणि कुरकुरीतपणा तर शेवटपर्यंत सुद्धा राहणार आहे असाच. मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चॅनलवरती जाऊन या आधीचा व्हिडिओसुद्धा बघा भाजणीचा. अशीच भाजणी तयार करा, अशीच चकली बना, अजिबात तुमची चकली फसणार नाही, बिघडणार नाही. चला मग आता हा व्हिडिओ इथेच एंड करते.